नमस्कार मंडळी, Shree Swad Sampada by Pooja या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्या सखी समृद्धीचा एक नवीन भाग घेऊन आलेलो आहोत. हा भाग खूप विशेष असणार आहे आणि मला खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. चला तर मग आज आपल्या सखी समृद्धीच्या सेगमेंटच्या या विशेष भागामध्ये भेटूयात डॉक्टर शर्मिष्ठा देशपांडे तसेच डॉक्टर प्रवीण देशपांडे सरांना. जसं मी तुम्हाला म्हणाले होते ना की सखी समृद्धी हे नाव जरी असलं तर एखाद्या कुटुंबामध्ये एखादी स्त्री जेव्हा बिझनेस करते, जॉब करते, शिक्षण घेते, त्यावेळेला संपूर्ण कुटुंब तिच्या पाठीशी उभं राहतं. तर या भागामध्ये सुद्धा अशीच एक कहाणी आहे, ती म्हणजे तर मी हा पूर्ण फार्म हाऊस फिरली आहे. ताईंचं जे फार्म हाऊस आहे इथे प्रत्येक झाड तुम्हाला बघायला मिळेल. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच. अगदी फळ झाडं, फुलं झाडं, त्याचबरोबर मसाल्याची झाडं सुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे यांची लागवड झालेली आहे. तर याच्या मागे एक छान कारण आहे आणि तेच ताईंचं खरं तर काम आहे, ताई आणि सरांचं. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया हा संपूर्ण प्रवास काय आहे आणि त्यांचा या मागचा उद्देश सुद्धा काय आहे. ताई तुमचा.
मंडळी, निसर्गरम्य सुंदर असे वातावरण, सर्व बाजूने घनदाट झाडी, त्यांची छान अशी सावली आणि त्या सावलीमध्ये विविध रंगाचे विविध प्रकारचे पक्षी किलबिलाट करत होते आणि आमच्या कानाला एक मधुर संगीत मिळत होते. असा संपूर्ण दिवस सुंदर अशा वातावरणात आणि स्वभावाने खूप गोड, सपोर्टिव्ह अशा सर्व व्यक्तींसोबत आमचा पूर्ण दिवस हा खूप खास झालेला आहे. गावामध्ये पाऊल ठेवताच आमचं स्वागत केलेलं आहे एका खास असा टॉमी. टॉमी हा खूप हुशार आहे. अगदी आम्ही गावात आल्यापासून ते अगदी घरी परतेपर्यंत आम्हाला बाय करायला गेटपर्यंत येणाऱ्या टॉमीची मजा, मस्ती आणि आम्हाला दिलेली साथ तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच. समृद्धीचा हा भाग खूप विशेष असणार आहे आणि तितकाच महत्त्वपूर्ण सुद्धा, कारण की यामध्ये दिली जाणारी माहिती ही सर्वांसाठीच खूप मोलाची आहे. व्हिडिओ बघा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.
हा सोनचाफा आहे आणि आपल्याकडे सोनचाफ्याची तीन मोठी मोठी झाडं आहेत. पावसाळ्यामध्ये याचं बहर कमी असतो, पण असा एखादा फुल मिळतो. आणि ही माझी मैत्रीण म्हणा, मदतनीस म्हणा, बहीण म्हणा, ही माझ्यासाठी ते सगळं काही करते. तिने मला आता हे फुल आणून दिलंय शोधून मुद्दाम.
तर आजच्या भेटीचं विशेष कारण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग मंडळी, आपल्या मित्रपरिवारासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, खूप महत्त्वाचा आहे. आणि सग-
बेळगावपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या माडवळे ह्या गावी आम्ही गांडूळ खताचा प्रकल्प सुरू केलेला आहे. आमचा डॉक्टरी व्यवसाय सांभाळता सांभाळता शेतीसुद्धा गेली अनेक वर्ष, जवळजवळ पंचवीस तीस वर्ष आम्ही शेतीही सांभाळतो. त्यावेळी आमच्या मुख्य गोष्ट लक्षात आली म्हणजे की आपल्याला जरी सेंद्रिय खताचं महत्त्व पटलेलं असलं आणि सेंद्रिय खताची आवश्यकता असली तरी चांगलं सेंद्रिय खत मिळणं ही वाटतं तेवढी सोपी गोष्ट नाही. आम्ही स्वतःला स्वतःच्या शेतीसाठी पुष्कळ वेळा सेंद्रिय खताचा शोध घेतला आणि जेव्हा आमच्या लक्षात आलं की वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत हे उत्कृष्ट सेंद्रिय खत आहे, पण त्याची कुठेच उपलब्धता नाही आहे, त्यावेळेला आम्ही असा निर्णय घेतला की आपणच त्याचा प्रकल्प आमच्या या फार्म हाऊसवर सुरू करावा. दुसरं एक याचं कारण म्हणजे इथे आम्ही पुष्कळ झाडं लावलेली आहेत आणि त्या झाडांची घनदाट सावली इथे पडते. त्यामुळे ह्या आमच्या दोन एकरच्या जागेमध्ये त्या सावलीचा योग्य तो उपयोग व्हावा हाही यामागे एक उद्देश होता. आजकाल आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की रासायनिक खतामुळे काय काय दुष्परिणाम होतात. घरोघरी वेगवेगळे आजार, विशेषतः कॅन्सर, हार्ट अटॅक किंवा ब्लड प्रेशर, डायबिटीस यासारखे आजार घरोघरी अक्षरशः धुमाकूळ घालत आहेत आणि या सगळ्याचा मुख्य स्रोत आहे ते म्हणजे रासायनिक खतं आणि कीटकनाशकं. ह्यापासून वाचण्यासाठी आपण जर सेंद्रिय खताचा उपयोग केला तर त्याचा आपल्याला सर्वांना फार मोठा फायदा आहे.
मला जाणून घ्यायला आवडेल ताई की या प्रकल्पाची सुरुवात कशी झाली आणि तुम्ही प्रॅक्टिस करताना सुद्धा याला इतका वेळ कसा देऊ शकता?
एक फार्म हाऊस आहे, ते वीस वर्षापूर्वीच आम्ही बांधलेलं आहे. त्याच्या घराच्या आजूबाजूला जी जागा आहे त्या जागेचा योग्य तो उपयोग व्हावा आणि त्याचप्रमाणे काहीतरी निसर्गाला, त्याचप्रमाणे आमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना चांगली मदत व्हावी अशी आमची इच्छा होती. काहीतरी चांगलं करावं, या सगळ्याच्या या सगळ्या बाबींची पूर्तता व्हावी अशी आमची इच्छा होती आणि त्या सगळ्या शोधामधून या प्रकल्पाचा जन्म झाला. ह्या प्रकल्पासाठी मुख्य गरज असते ती शेणाची. या ह्या शेण शेणाचे बेड घालण्यात येतात. साधारण तीस फुटाचा एक बेड आणि चार फूट लांब लांबीचा एक बेड असा घालावा लागतो आणि त्यावर आयसेनिया फिटिडा ह्या जातीची गांडुळं सोडावी लागतात. एका बेडाला साधारणपणे तीस किलो गांडुळांची गरज असते. सर्वात पहिल्यांदा आम्ही जेव्हा प्रकल्प सुरू केला तेव्हा फक्त पाच बेडपासून सुरू केला आणि प्रत्येक बेडवर जवळजवळ तीस किलो गांडुळं सोडली.
ही गांडुळं शेण हे त्यांचं खाद्य आहे आणि त्यांचा उत्सर्जन करण्याचा जो पदार्थ आहे ते म्हणजे गांडूळ खत. साधारणपणे दोन ते अडीच महिन्यात एक बेडचं गांडूळ खत पूर्णपणे तयार होतं. त्याला रोज जेव्हा पाऊस नसतो त्या कालावधीत रोज पाण्याची गरज असते, त्यावर सकाळ संध्याकाळ पाण्याच्या फवारण्या कराव्या लागतात.
निसर्गाला आपण खूप सारं देणं लागतो, कारण की निसर्ग निस्वार्थपणे आपणाला आयुष्यभर देत आलेला आहे. तर मला वाटतं ही संकल्पनाच मुळात खूप चांगली आहे आणि सगळ्यांनी ती राबवावी, सगळ्यांनी ती विचारात घ्यावी खरं तर. तर आपण आता बघतो की आपल्याकडे खूपशी जागा नसते, पण बाल्कनी असते, गॅलरी असते, तिथे सुद्धा आपण अगदी छोट्या कुंड्यांमध्ये सुद्धा झाडं लावतो. तर मला सांगा ताई, हे खत आपण प्रत्येक रोपाला वापरू शकतो का? म्हणजे अगदी गुलाबाचं झाड असेल किंवा फळाचं झाड असेल, आणि काय प्रमाण असावं शक्यतो, त्याची थोडीशी माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या.
गांडूळ खत जे आहे ते प्रत्येक म्हणजे प्रत्येक प्रकारच्या रोपाला, झाडाला, पिकाला अतिशय चांगला इफेक्ट देतं. याच्यामध्ये आमच्याकडे एक किलो, हे दोन किलो व हे पाच किलो अशी पॅकिंग्ज आहेत. ही पॅकिंग करण्यामागे ही कल्पना आहे की ज्यांच्याकडे अगदी एक किंवा दोनच छोटीशी रोपं असतील त्यांना एक किलोचं झाड, एक किलोचं पॅकिंग पुरतं. ज्यांच्याकडे एक पाच सहा झाडं असतील त्यांना दोन किलोचं पुरतं. थोडी दहा बाराच्या जवळपास झाडं आहेत त्यांना पाच किलोचं पॅकिंगची गरज असते. आणि झाडं जर जमिनीमध्ये किंवा बागेत असतील तर त्यासाठी मोठ्या पॅकेजिंगमध्ये आमचं खत उपलब्ध आहे. ते पंचवीस किलो आणि पन्नास किलो अशा दोन सायझेसमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये अगदी छोट्या कुंड्या असतील तर त्याला एक मूठ साधारण दर महिन्याला एकदा घालावं. साधारणपणे मोठी म्हणजे आठ ते आठ इंचाची कुंडी आपण लहान कुंडी म्हणतो, बारा इंचाची कुंडी असेल तर त्याला जवळजवळ दोन मुठी खत दर महिन्याला घालावं. आणि जर जमिनीत तुमच्याकडे झाडं असतील, समजा एक एक दीड फुटी झाड आहे गुलाबाचं, त्याला साधारण अर्धा किलो लागेल. साधारणपणे तीन ते साडेतीन फूट जास्वंदीचं, जुईचं असं झाड असेल, जाई जुईचं वेल असेल, त्याच्यासाठी साधारण एक किलो वगैरे लागतं. आणि मोठी फळझाडे जर असतील, चिकू, आंबा, काजू यासारखी, तर त्याला मात्र त्या झाडाचं जेवढं वय असेल तेवढे किलो खत आठ वर्षातून दोनदा ते तीनदा घालावं. असं घातल्यास त्याचा योग्य तो उपयोग लगेच दिसून येतो. कुठल्याही प्रकारचं झाड असलं, नुसतं शोभेचं झाड असेल तर त्याच्या पानांना तकतकी येते. फुलांची झाडं असतील तर खूप भरभरून त्याला फुलं सुटतात आणि त्या फुलांची क्वालिटी पण छान दिसते. आम्हाला आमच्या कस्टमर्सनीच मुळे असं सांगितलेलं आहे की पाच पाच सहा सहा वर्ष ज्या झाडांना फुलं येत नव्हती त्या झाडांनासुद्धा चांगल्यापैकी फुलं दिसायला लागलेली आहेत. याचं कारण म्हणजे ह्या वर्मी कंपोस्टमध्ये जवळजवळ सतरा प्रकारची मूलद्रव्ये असतात, त्यामुळे कुठल्याही प्रकारची कमतरता असेल तरी ती कमतरता या खाद्यामधून पुरी होते. त्याचप्रमाणे फळांची क्वालिटी म्हणजे त्याचा रंग, त्याचा त्याची चव आणि मुख्य म्हणजे टिकाऊपणा या सगळ्या गोष्टींना या खताचा फार उपयोग होतो. आता आपण बाहेर बघतो की रासायनिक खतं घात घालून बऱ्याचदा दिसायला ती फळं फार चांगली दिसतात, पण घरी आणल्याबरोबर केळी वगैरे फॉर एक्झाम्पल केळी वगैरे जशी असतात, घरी आणल्याबरोबर ती एकदम दुसऱ्या दिवशी पिकून लगेच खराब होऊन जातात. रासायनिक खतात आणि सेंद्रिय खतात हाच फरक आहे की तुम्हाला सेंद्रिय खत घातल्यावर समजा एक केळं आहे तर ते तुम्हाला लवकर असं पिकलेलं दिसणार नाही, त्याला पिकायला वेळ लागतो. कधी कधी बाहेरची साल काळी होते पण आतलं केळं हे अजिबात खराब झालेलं नसतं. ह्याच्याबरोबर उलटा प्रकार रासायनिक खताचा असतो की दिसताना ते फळ चांगलं दिसतं पण दोन तीन दिवसात ते कुजायला चालू होऊन त्याची चव बदलते आणि त्याच्या क्वालिटीमध्ये फार फरक पडतो.
जसं की ताईंनी आता सांगितलं, त्यांच्या कस्टमरचा फीडबॅक हा आहे की ज्या फळ किंवा फुल झाडांना फुलंसुद्धा आलेली नव्हती त्यांनासुद्धा छान फुलं यायला लागलेली होती. आणि एखाद्या निसर्गप्रेमीला आणखी काय पाहिजे की आपण जे रोप इतक्या प्रेमाने लावलेलं आहे, जपलेलं आहे, त्याला एखादी कळी येणं, एखादं फूल येणं आणि फळ येताना पाहणं, ते वाढताना पाहणं, हा खरंच एक आनंदाचा क्षण असतो असं मला वाटतं. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून बऱ्याच जणांना याचं महत्त्व कळेल. तर या संपूर्ण प्रकल्पाला नक्की सपोर्ट करावा. ताई, जर कुणाला एखादा किलो जर पॅक घ्यायचं असेल तर साधारण प्राइस काय असेल?
एक किलोच्या पॅकची सर्वसाधारण किंमत चाळीस रुपये पडते, दोन किलोच्या पॅकेजेसचा सत्तर रुपये पडते आणि पाच किलोच्या पॅकेजेसची किंमत साधारणतः दीडशे रुपये म्हणजे एकशे पन्नास रुपयांनी आपण ते सेल करतो. पण हेच जर तुम्हाला मोठ्या प्रमाणावर घ्यायचं असेल तर तुम्हाला आणि पन्नास किलोच्या पिशवीची किंमत साडेआठशे रुपये आहे. हे सगळे आम्ही जेव्हा एक किंवा दोन अशी जेव्हा संख्येत विकतो तेव्हा या किमती आहेत. जर कुणाला आपल्या शेतासाठी हवं असेल तर साधारणपणे एकरी एक टन लागतं कुठल्याही पिकासाठी. साधारण उसाला जवळजवळ दीड टन लागतं, एक वेळ एक टन आणि नंतर भरतीच्या वेळेस अर्धा टन लागतं. त्याचप्रमाणे भात असेल किंवा नाचणं असेल, मिरची असेल, शेंगदाणे असतील, ह्या सगळ्या पिकांना साधारणपणे एकराला एक टन खत लागतं. त्याची किंमत होलसेलमध्ये बरीचशी कमी होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्या शेतकरी बंधूंनी ह्याचं लवकरात लवकर आणि फार जास्तीत जास्त प्रकाराने लाभ घ्यावा अशी आमची विनंती आहे. या किमती रासायनिक खतांच्या मानाने निश्चितच कमी आहेत आणि रासायनिक खतांपेक्षा ही जर खतं घातली तर तुमची पिकं अतिशय हेल्दी, सकस आणि चांगल्या चवीची, त्याचप्रमाणे सगळ्यांना त्याच्यातनं आरोग्य मिळेल अशा रीतीने आपण ती पिकं उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामुळे या याचा उपयोग मुख्यतः जरी बागांना वगैरे तर ह्याचा उपयोग आहेच, पण खरा याचा उपयोग शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त करून घ्यावा अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. त्याचप्रमाणे आणखी एक गोष्ट म्हणजे या प्रकल्पाच्या द्वारे माझ्या अनेक महिला मैत्रिणी ज्या आहेत माझ्या गावातल्या, त्यांना ह्याच्यातनं रोजगार उपलब्ध होतो आणि ही माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. कारण आपल्या आपल्याला आपली जागा न सोडता रोजगार उपलब्ध होणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. गावामध्ये राहून जर त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या तर त्या इतकी आनंदाची गोष्ट दुसरी कुठली नाही. हाही या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
आपण जिथे राहतो तिथेच आपणाला एक रोजगार मिळावा आणि त्यातून आपण घराला हातभार लावावा, यापेक्षा आनंदाची गोष्ट आणखी काय असेल. तर जसं की आपण म्हटलं की सखी समृद्धी हा सेगमेंट आहे, तर एक सखी कशी समृद्ध असते आणि इतरांनाही कशी समृद्ध व्हायला मदत करते यातून हेच आपणाला कळतं. तर मला वाटतं आजचा हा भाग तुम्हा सगळ्यांसाठी खूप अ, सर मला जाणून घ्यायला आवडेल, जर कुणाला हा प्रकल्प त्यांच्या ठिकाणी सुरू करायचा असेल, म्हणजे ज्यांच्याकडे बऱ्यापैकी अशी मोकळी जागा असेल किंवा अ, सावली असेल, जसं तुम्ही सांगितलं की खूप गरजेची आहे, तर तुम्ही त्यांना अ, कशा पद्धतीने मदत करू शकाल किंवा काय ते सुद्धा थोडी माहिती द्या.
तर याचं आमच्या या ठिकाणी आम्ही इतरांना ज्यांना खूप वर्मी कॉम्पोस्ट बनवण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी त्यांची इच्छा असेल तर त्यांना आम्ही इथे प्रशिक्षण पण देतो. त्यांना हवे असेल तर गांडुळांची उपल उपलब्धता पण असते आणि त्यांना जे काही माहिती हवी असेल तर ती आम्ही त्यांना देऊ श देऊ शकतो. याचं फक्त एकच आहे म्हणजे त्या त्या ठिकाणी पाणी आणि शेणाची उपलब्धता गरजेची असते.
सर्वांना असा व्हिडिओ आवडला असेल तर हे वर्मी कंपोस्ट आपल्या गार्डनमध्ये, छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये किंवा मोठ्या फळबागेमध्ये, अगदी शेतामध्ये सुद्धा आपल्या शेतकरी राजापर्यंत पोहोचवण्यासाठीचा संपर्क क्रमांक आणि त्यांचे जे काही कॉन्टॅक्ट करण्याचे डिटेल आहेत ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तरी देतेच, पण त्यांच्याकडून सुद्धा ऐकूयात की आपण त्यांना कशा प्रकारे संपर्क करू शकतो, जेणेकरून आपल्या इथली फळबाग असेल, फुलबाग असेल, आपली छोटी छोटी रोपं असतील ज्यांना आपणाला खूप प्रेमाने वाढवायचं आहे, त्यांच्यासाठी हे अमृत कसं काम करतं.
आमचा संपर्क क्रमांक आहे nine four eight two six three five eight one six. त्याचप्रमाणे आणखी एक नंबर आहे nine double four nine three zero eight four three six. या सं या क्रमांकावर संपर्क करून तुम्ही केव्हाही आमच्याकडून गांडूळ खत मागू मागवू शकता. आम्ही ते कुरिअरने किंवा पोस्टाने योग्य त्या पोस्टल चार्जेससह सहज पाठवू शकतो.
तर तुम्ही सुद्धा या स्पंदन ऑरगॅनिक सेंद्रिय खताचा नक्कीच वापर करून आपल्याही फळबागा, फुलबागा ज्या आहेत आपल्या रोपांना छान खाद्य द्या.
हे आपण सगळे बेड्स घातलेले आहेत. ह्याला ओपन एअर पद्धत म्हणतात. बाकीच्या पिट मेथड म्हणजे खड्ड्यामध्ये किंवा ग्रीन बॅग्समध्ये घालायची पण पद्धत आहे, पण आपण बऱ्याच कारणामुळे ओपन एअर पद्धत स्वीकारलेली आहे. इथे आपण शेणाचे जे शेण तीस दिवस ते पंचेचाळीस दिवस एवढ्या कालावधीत जे शेण मिळतं तयार झाल्यापासून, त्या शेणाचे असे बेड घालतो आणि त्याच्यावर गांडूळ सोडतो. साधारणपणे एका एवढ्या बेडला जवळजवळ तीस किलो गांडुळांची गरज असते. तर तेवढी गांडुळं सोडून त्याच्यानंतर हे आपण ही पोती घालून त्याच्यावर झाकून ठेवतो. हे ही पोती घातलेली आहेत व ती पोती घालून आपण त्याच्यावर झाकून ठेवतो. त्याच्यानंतर ती गांडुळं ते शेण खातात आणि त्या शेणापासून ते जेव्हा बाहेर टाकतात ते सगळं गांडूळ खत असतं. शेण खाऊन जी बाहेर टाकण्याची प्रोसेस असते ते सगळं गांडूळ खत असतं. आता मी तुम्हाला दाखवते की गांडूळ खत कसं असतं ते. थोडासा मोठा गठ्ठा काढा.
इथे खंड जरा या.
आता ओला आहे अजून, कारण नुकताच पाऊस संपतो आहे. थोडे दिवस ऊन पडल्यावर हे कोरडं होतं आणि मग हे गांडूळ खत काढून शेडमध्ये ठेवलं जातं. हे बघा, ही अशी गांडूळं असतात. ही गांडूळं शेण खात खात खाली जातात आणि वरचा थर गांडूळ खताचा तयार होतो. आपलं स्टोरेज, पॅकिंग आणि पॅकिंग केलेला माल स्टोअर करण्यासाठी, त्याचप्रमाणे सगळ्या महत्त्वाची मशिनरी ठेवण्यासाठी, चाळणी मशीन ठेवण्यासाठी ही शेड बांधून घेतलेली आहे. याच्यामध्ये एक क्लोज रूम आहे, त्या रूममध्ये सगळ्या महत्त्वाच्या वस्तू ठेवल्या जातात. आता इकडे पॅकिंग चालू आहे. हे पॅकिंग कालच एक मोठी कन्साइनमेंट गेल्यामुळे थोडंसं तरी आपल्याला इथे जागा मिळते, नाहीतर आपल्याला इथे बराच माल आपला साठवलेला असतो. काल आपली जवळजवळ पाच टनाची कन्साइनमेंट गेलेली आहे. आणि हा आमचा फायनल प्रॉडक्ट आहे. गांडूळ खत चाळल्यावर हे असं चहाच्या पावडरीसारखं दिसतं व त्याला एक सुंदर एक प्रकारचा सुगंध येतो. ती त्याची टेस्ट असते प्युअर असल्याची. नंतर एक किलो, दोन किलो.
कोण बोलणार?
दोन किलोचं पॅकिंग आहे.
तिथे ते पाच किलोचं डायरेक्ट
हे पाच किलोचं पॅकेजिंग आहे. यामध्ये नंतर आपलं आपल्या ब्रँडचं कार्ड ठेवून पूर्ण सील केलं जातं. याचप्रमाणे पाच किलो व एक किलोच्या पिशव्या भरून हे असं पॅकेजिंग केलं जातं आणि नंतर विक्रीसाठी बाहेर पाठवलं जातं. हा आकाश, हा रामलिंग आणि हा तुषार हे सगळेजण माडवळे गावचेच रहिवासी आहेत आणि ह्या प्रोजेक्टमधले अगदी मुख्य मदतनीस आहेत. त्यांच्याशिवाय हा प्रोजेक्ट करणं जवळजवळ अशक्यच होतं. त्याचप्रमाणे अनेक महिला कामगार असतात ज्या बेड्स घालायला आणि काढायला दोन्हीला मदत करतात. बेड्स काढ काढणं हे तर मुख्य करून महिलांचंच काम आहे, पण आत्ता पावसाळा असल्या कारणाने ते काम काही महिन्यांसाठी थोडं स्थगित केलं करावं लागतं. ऑक्टोबरनंतर हे काम पुन्हा पूर्णपणे पूर्ण कॅपॅसिटीने सुरू होतं. बाई, कोण नवीन नवरी समोर असल्यासारखं तेव्हा घालणार नाही खरं.
हे आमचं पंचवीस किलोचं पॅकिंग आहे.
तर मंडळी, आज आम्ही पूर्ण दिवस इथे घालवलेला आहे ताईंच्या फार्म हाऊसवर. खूप मजा केली आम्ही आणि ताईंनी आमच्यासाठी छान छान स्वयंपाकही करून आणला होता. खूप छान वनभोजन सुद्धा झालेलं आहे आज इथे. आणि ही सगळी छान छान जी टीम आहे स्पंदन ऑर्गॅनिकची, त्यांचं एक छान छोटंसं इंट्रोडक्शन ताई करून देतील. आणि खास करून सुमन काकींनी ना जितक्या भाज्या म्हणजे अळू म्हणा, हळदीची पानं म्हणा, ती सगळी अशी गोळा करून मला दिलेली आहेत. आपण जेव्हाही गावी जातो ना, खाली हाताने घरी कधीच परत जात नाही. तर या संपूर्ण परिवाराला खूप खूप शुभेच्छा देऊया यांच्या प्रकल्पासाठी, यांच्या कामासाठी. आणि ताई प्लीज सगळ्यांची नावं एकदा सांगा ना, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना कळेल की एखाद्या कामामागे किती भक्कम हात असतात. खरं तर ही संपूर्ण आणि हा टॉम आहे बरं का, जेव्हापासून आम्ही इथे आलोय ना, म्हणजे कार गाडी सरांची जेव्हापासून गावात आली आहे तेव्हापासून हा अगदी कारच्या समोरून ते अगदी आमच्यासोबत आहे. खूप छान आहे टॉमी. आणि चला तर मग मंडळी, ताई थोडंसं इंट्रोडक्शन देतील सगळ्यांना. सगळ्यांना thank you म्हणूयात आणि thank you so much video पाहिल्याबद्दल. ताई प्लीज तुम्ही सगळ्यांची नावं थोडी सांगाल.
ही आमची स्पंदन ऑर्गॅनिकची सगळी टीम आहे.
ही माझी मैत्रीण आणि मदतनीस सुमन, हा आकाश, हा तुषार, हा रामलिंग, हे माझे मिस्टर. अर्थातच यांच्या सहकार्याशिवाय हे सगळं अशक्य होतं.
बरोबर.
आणि पूजाचे विशेष करून आभार. या सगळ्यांच्या मदतीशिवाय स्पंदन ऑर्गॅनिक्सचं गांडूळ खत करण्याचा प्रकल्प करणं हे केवळ अशक्य होतं. हे आमचं सगळ्यांचं मिळून बघितलेलं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळेजण खूप प्रयत्नशील आहोत. आणखीन मला ह्या माझ्या छोट्या मैत्रिणीचे खूप आभार मानायचे आहेत. हिचं पूजा पाटील ही माझी मैत्रीणच आहे आणि ती निसर्गाच्या प्रेमाखातर एवढ्या लांब आमच्या शेतावर आली आणि आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तिने जी धडपड केलेली आहे त्या मनापासून तिचे खूप खूप कौतुक व प्रोत्साहनासाठी तिला अनेक शुभेच्छा.
Thank you so much. Thank you so much ताई. मी जसं म्हणा भारत देश समृद्ध आहे तितकाच तो जास्त आणखीन सुदृढही असावा आणि त्यासाठी आपल्या खाण्यातून आपल्या पोटात जाणारे जे पदार्थ आहेत ते केमिकल फ्री असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या खताचा नक्कीच वापर करावा आणि नक्कीच उपयोग करून घ्यावा. तर मंडळी, मी खूप खूप आभार मानते ताई आणि सरांचे. त्यांनी खूप त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आज वेळ काढलेला आहे आणि आम्ही बऱ्यापैकी संपूर्ण दिवस इथे फार्म हाऊसवर घालवला. त्यांची पूर्ण जी शेती आहे, गांडूळ खताचा प्रकल्प काय आहे तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप छान आहे की आपल्या प्रेक्षकांना आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्रापर्यंत, आपल्या शेतकरी राजापर्यंत आणि प्रत्येक सखीपर्यंत गेला पाहिजे, जेणेकरून याचं महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग मंडळी, भेटूयात आपल्या एका नवीन भागामध्ये एका नवीन सखीसोबत. तोपर्यंत सर्वांना.